jalna शहरामध्ये पावसानं हाहाकार उडाला असून व्यापाऱ्यांचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय. शहरातील व्यापाऱ्यांनी पालिका प्रशासनावर संताप व्यक्त केलाय. अनेक ठिकाणी व्यापारी आस्थापना पाण्याखाली गेल्या असून अनेक व्यापाऱ्यांचं कोट्यवधींचं नुकसान झाल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. यातील परिस्थितीचा आढावा घेतलाय आणि व्यापाऱ्यांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी ravi munde यांनी.
jalna शहरामध्ये अतिवृष्टी झाली असून त्याचे परिणाम वेगवेगळ्या ठिकाणी अशा स्वरूपाचे झाल्याचं पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी घरात पाणी शिरलंय तर अनेक ठिकाणी व्यापारी आस्थापना. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील परिसर आहे हा आणि त्या ठिकाणी अनेक ठिकाणी अशा प्रकारची दुकानं पाण्याखाली गेल्याचं दृश्य आहे. अ, भाऊ, नेमकं काय, अ, तुमचं नुकसान झालं? ह्या कॉम्प्लेक्स मधले किती लोक आहेत तुम्ही?
लाखोंचं नाही सर, कमीत कमी इथं कोटींचं नुकसान झालंय. आठ ते नऊ कोटींचं नुकसान झालंय. पूर्ण इथं आमचं सीसीटीव्हीचं दुकान आहे, कॉम्प्युटर प्रिंट प्रिंटरचं सगळं दुकान आहे. पूर्ण सध्या पाणी खाली आहे. सकाळी साडेतीन चार वाजेपासून मी बघतोय असंच पाणी कंटिन्यू इथं आहे.
माझं बऱ्यापैकी नुकसान झालंय. माझं इथे कीर्ती सागर लेडीज वेअर म्हणून दुकान आहे आणि साधारणतः आठ ते नऊ शटर इथं आहे. साधारणतः माझ्याकडं दीड करोड रुपयाच्या वरतीचा स्टॉक आहे दुकानामध्ये सध्याच्या घडीला. आणि मी रात्री दीड वाजेपासून दुकानाच्या आजूबाजूचं पाणी काढायचा प्रयत्न करत आहे इथं, परंतु पाणी वाढतच चाललंय. आजूबाजूच्या नाल्यामुळे कंटिन्यू पाणी वाढत चाललंय, तर बऱ्यापैकी माझं नुकसान झालेलं आहे.
आपत्ती व्यवस्थापन शून्य आहे. जेव्हा रात्री दीड पासून पाणी भरतोय दुकानात तर आपत्ती व्यव-, व्यवस्थापन असायला कशाला पाहिजे? लोक जागरूक पाहिजे. एकही इथं रोड थांबत नाहीये, पब्लिक थांबत नाहीये, रोड बंद करायला पाहिजे. सगळे काम मदत कार्याला अडथळा होतोय. प्रशासनानं सजग होऊन काम केलं पाहिजे अशी आमची विनंती आहे.